खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स सोने, चांदी व मोत्याचे तसेच आकर्षक हॉलमार्क व अत्याधुनिक पद्धतीचे दागिने मिळण्याचे खेडमधील एकमेव ठिकाण मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स घेऊन येत आहे ग्राहकांसाठी दसरा आणि दीपावली निमित्त आकर्षक भेट कुपन योजना. सात सप्टेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ग्राहकांना मिळणार पंचवीस हजार रुपयांच्या सोने व चांदी रोख खरेदीवर आकर्षक भेट कुपन. प्रथम विजेत्यास टू व्हीलर तर वॉशिंग मशीन, ए सी सह इतर एकशे एक भेटवस्तूंची लयलूट, खास दसरा आणि दीपावली निमित्त. मग वाट कसली पाहताय? आजच आपल्या ज्वेलर्सला भेट द्या. आमचा पत्ता सोनाराळी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. तसेच पोलादपूर बाजारपेठ, मारुती मंदिर शेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक ब्याण्णव सत्तर अठ्ठावीस त्रेचाळीस तेवीस आणि सत्याहत्तर एकेचाळीस झिरो आठ त्र्याण्णव पंधरा.